हे बघा मित्रांनो, ही आमची आजी आणि आजी आणि मी आलो तिकडं रानात. हे बघा, याच्यात भेंड्या आणल्यात आणि या आजीपाशी शेंगा शेंगा. हे बघा आमचं शेंगाचं रान. हे बघा, आजीना आम्ही आता घरी जाणार आहेत हे भेंड्या ते घेऊन. चला.
ते शेंगा आल्या असतील. ठीक आहे. पाऊस नाही तर इतकी आडी.
तर हे बघा मित्रांनो, आजी आता शेंगा तोडू राहिली आणि आता आम्हाला थोड्याच वेळात घरी जायचं आहे. तर तुम्ही बघत राहा आणि कसा वाटतो व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. तर बघत असाल मित्रांनो, मी आणि आजी आता निघालोत घरी. तुम्हाला आमचं घर पण दाखवतो इकडलं शेतातलं. तर कसं वाटतंय नक्की सांगा. हे बघा आजीसोबत लहानपणी फिरणं आणि मोठं झाल्यावर फिरणं एकदम मित्रांनो कसं वाटतंय बघा. आजी म्हणजे आईच्या आधीची आई असते. बघा मित्रांनो, आम्ही आता घरी जातोय आणि ही बघा आजी, मी व्हिडिओ बनवायला लागलो आणि आजी माझ्याकडेच पाहायला लागली सारखं. तर ही भेंड्या दाखवल्यात, आता तुम्हाला घर दाखवतो मी पुढे जाऊन. तर बघत राहा मित्रांनो कसं वाटतंय आमचं घर. तर बघा आजी हसती, मी व्हिडिओ बनवतोय आणि आजी हसती, म्हणजे आजीला नवल वाटतंय याचं, व्हिडिओ बनवतोय याचं. तर आता जातो आम्ही घरी, बघत राहा. हे बघा आता मागचा कॅमेरा लावून दाखवतो तुम्हाला आमचं घर. ते बघा आमचं घर तिथं दिसतंय जवळ आलेले. आजी काहीतरी म्हणती, कापूस फुटलाय काहीतरी म्हणती, कापूस वेचायचा आहे असं. तर मित्रांनो हे बघा आता मी घरी आलेलो आहे. तर हे बघा आपलं घर आहे. आता हे कसं पत्र्याचं घर आहे, गरिबाचं घर म्हणजे कसं असतं बघितलं का. तर हे बघा फिरून दाखवतो तुम्हाला. हे बघा आपलं कसं वाटतंय घर, छोटंसं घर. लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा आणि कसा वाटतोय ती नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा आजी मी, कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ नक्की.